मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना आपल्या दररोजच्या प्रथेनुसार अभिवादन करूया आणि चरित्रातला पुढचा भाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गोंदवल्याला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी मंदिर बांधण्याला प्रारंभ केला खरा, पण मूर्तीच्या विषयी काहीच खटपट दिसेना. लोक मूर्तीच्या विषयी महाराजांना विचारित त्यावेळेला महाराज उत्तर द्यायचे की आपण ज्याचं मंदिर बांधत आहोत तो आपण होऊनच येईल. गोंदवल्याला मंदिर बांधण्याचं काम सुरू असताना तडवळे नावाच्या गावात एक निराळाच प्रकार घडला. या गावचे कुलकर्णी मोठे श्रीमंत होते, भाविक होते. त्यांनी रामाचं मंदिर बांधावं म्हणून पुष्कळ पैसा साठवला. त्यांनी राम, लक्ष्मण, सीता अशा तीन मूर्ती करून आपल्या घरी आणून ठेवल्या. बराच पैसा जमल्यावर कुलकर्ण्यांनी मोठा आणि सुरेख वाडा बांधला. पण दुर्दैवानं एका दिवशी त्या वाड्याला आग लागली आणि सगळा वाडा भस्मसात झाला. आगीमध्ये मूर्तींना पण थोडीशी झळ लागली. काही दिवस गेल्यावर त्या कुलकर्ण्यांना लागोपाठ 3 दिवस स्वप्नामध्ये त्यांनी करून आणलेली रामाची मूर्ती येई आणि त्यांना सांगे, मला तू इथं किती दिवस कोंडून ठेवणार? मला गोंदवल्याला ब्रह्मचैतन्यांकडे नेऊन दे. त्याच सुमाराला त्यांना कळालं की गोंदवल्याला श्री ब्रह्मचैतन्य महाराज मंदिर बांधित आहेत. म्हणून त्यांनी आपणहून तिन्ही मूर्ती श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना आणून दिल्या. ज्या दिवशी मूर्ती आल्या त्या दिवशी रविवार होता. प्रभू रामरायाचा जन्म सूर्यवंशातला आणि त्या सूर्यनारायणाचा वार रविवार. या दिवशी सकाळी उठल्याबरोबर श्री महाराज म्हणाले, आज कोणीतरी मोठे पाहुणे आपल्या घरी येणार आहेत असं मला वाटतं, म्हणून आज आपण सगळेजण उपवास करून भजन आणि नामस्मरण करू.
त्यांच्या सांगण्याप्रमाणे सर्वांनी स्नान आटोपून घेतली. फराळासाठी दाण्याची उसळ, उकडलेल्या रताळ्याच्या फोडी केल्या होत्या. श्री महाराजांनी स्वतः आपल्या हातानं कामावर आलेल्या मजुरांसकट सगळ्या लोकांना फराळाचं दिलं. आपण मात्र नैवेद्याचं वाटीभर दूध तेवढं घेतलं. दुपारी 1 वाजता श्री ब्रह्मचैतन्य महाराज भजनाला उभे राहिले. 2 तास सुंदर भजन झाल्यावर 2 माणसांना त्यांनी रस्त्यावर जाऊन बसायला सांगितलं. हेतू असा की कोणी येताना दिसल्यास त्यांना घरात येऊन श्री महाराजांना वर्दी द्यावी. संध्याकाळी 4 वाजता 2 गाड्या येताना दिसल्या. त्यांची विचारपूस करता ते तडवळेचे कुलकर्णी असून श्री महाराजांना देण्यासाठी मूर्ती घेऊन आले आहेत असं कळलं. ही बातमी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांपर्यंत पोहोचली तेव्हा लगेच जय जय श्रीराम घोष करीत ते सर्व मंडळींसह श्री रामरायाला सामोरे गेले. श्री महाराजांनी स्वतः मूर्तीवरून भाकरी ओवाळून टाकली आणि मोठ्या प्रेमानं भजन करीत सर्व मंडळी घरी आली. दुसऱ्या दिवशी श्री महाराजांनी उपवासाचं पारणं केलं आणि कुलकर्ण्यांना निरोप दिला. पुढे श्री महाराजांनी एका चांगल्या कारागिराकडून तिन्ही मूर्तींना उजाळा दिला व त्यांचं जळकेपण पुष्कळ कमी करून घेतलं. शके 1813 म्हणजेच सन 1891 मध्ये मंदिर बांधून तयार झालं. बापूसाहेब माने यांनी सिंहासन बांधवलं. श्री महाराजांनी म्हासुर्णेकर शास्त्रीबुवांच्या संमतीनं मूर्तींच्या प्राणप्रतिष्ठेचा मुहूर्त ठरविला. समारंभाच्या आमंत्रणाची निरनिराळ्या गावी पत्रे गेली. स्थापनेच्या 7 दिवस अगोदर श्री महाराजांनी स्वतः देवापुढे नारळ ठेवून भजन व अखंड नामस्मरण यांच्या सप्ताहाला प्रारंभ केला. कामावर येणाऱ्या लोकांनाच नव्हे तर सबंध गावच्या लोकांना जेवणासाठी 8 दिवस मुक्तद्वार ठेवलं. रोज भजन, नामस्मरण, कीर्तन, पुराण व भोजन यांची गर्दी उडून गेली. शेवटी स्थापनेचा दिवस उगवला. त्या साऱ्या दिवसभर गोंदवले गाव आनंदानं नुसतं गजबजून गेलं होतं. मंदिरामध्ये श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा अत्यंत समारंभानं झाली. त्या प्रित्यर्थ श्री महाराजांनी पाण्यासारखा पैसा खर्च केला. काशी, प्रयाग, अयोध्या, पुणे, वाई, सातारा, कराड, हुबळी, धारवाड वगैरे ठिकाणाहून मोठमोठे विद्वान, पंडित व वैदिक ब्राह्मण समारंभासाठी मुद्दाम आले होते. शिवाय श्री महाराजांचे अनेक गावचे अनेक ऋणानुबंधी आले होते. इतकेच नव्हे तर आसपासच्या गावांमधले त्यांच्या कुटुंबाला पूर्वीपासून ओळखणारे सर्व लोक त्या दिवशी गोंदवल्यास आले होते.
तो दिवस श्री रामरायाच्या प्राणप्रतिष्ठेचा खरा, पण एवढ्या मोठ्या समारंभात आणि एवढ्या मोठ्या जनसमुदायात सर्व लोकांच्या चित्ताचे केंद्र व आकर्षण कोठे असेल तर ते श्री ब्रह्मचैतन्य महाराज होते. 8 दिवस त्यांच्या भोवती सदोतीत माणसांचा गराडा पडलेला असे. पुरुष असो, स्त्री असो, लहान असो, म्हातारा असो, गरीब असो, श्रीमंत असो, विद्वान असो, अडाणी असो, प्रत्येकाला त्यांच्याबरोबर असावे असे वाटे. ते प्रत्येकाशी अत्यंत प्रेमळपणाने वागून आपल्याकडे आलेल्या मंडळींचे ईश्वर प्राप्तीकडे कसे लक्ष लागेल इकडे लक्ष ठेवून सर्व हालचाल करीत होते. इतर सर्व वेळी तर ते सुरेख दिसतच, परंतु स्थापनेच्या दिवशी तर त्यांचं तेज अगदी ओसंडून वाहत होतं. कपाळाला मोठं केशरी गंध, गळ्यामध्ये नवी तुळशीची माळा, अंगामध्ये नवी भरजरी भगवी कफनी आणि पायामध्ये नव्या खडावा घातलेले असे श्री महाराज सिंहासनावर आरूढ झालेल्या श्री रामरायाला डोळे भरून पाहण्यासाठी आपल्या आईनं यावं म्हणून तिला बोलवण्यास जेव्हा स्वतः गेले त्यावेळी त्यांची ती आनंदमय मनोहर मूर्ती पाहून वात्सल्य प्रेमानं आईच्या डोळ्यांना अश्रुधारा लागल्या आणि तिनं त्यांच्यावरून मीठ मोहऱ्या ओवाळून टाकल्या. श्री रामरायाला स्नान घालण्यासाठी पवित्र नद्यांचं व समुद्राचं पाणी आणलं होतं. आमंत्रणाने आलेल्या प्रत्येकाला श्री महाराजांनी काही न काहीतरी दिलं. प्रत्येक विद्वान पंडिताला एक एक रेशमी वस्त्र व एक एक होन दिला. प्रत्येक ऋणानुबंधीला एक एक उपर्ण दिलं. मंदिर बांधणाऱ्या प्रत्येक कामगाराला एक एक धोतर, एक एक मुंडास आणि 5 रुपये दिले. समारंभास आलेल्या प्रत्येक सुवासिनीची खणा नारळांनी ओटी भरली आणि अन्नदानाला तर मुळी सीमाच नव्हती. शेवटच्या दिवशी संपूर्ण दिवसभर लोकांच्या पंक्तीच्या पंक्ती उठत होत्या. त्या दिवशी जवळजवळ 10,000 लोक जेवून तृप्त झाले. वनवासाहून आल्यावर राज्याभिषेक झाला त्यावेळी श्री रामरायानं जसा पोशाख केला असावा तसा त्या दिवशी रात्री रामरायाला पोशाख घालण्यात आला. सुमारे 9 वाजून गेल्यावर श्री महाराज त्याच्या समोर भजनाला उभे राहिले. छत्रसिंहासनी अयोध्येचा राजा नांदतसे माझा मायबाप या अभंगानं भजनाला सुरुवात झाली. आधीच दिवसभर वातावरण श्री रामनामानं भरून गेलेलं होतं. त्यात श्री महाराज स्वतः भजनाला उभे राहिले तेव्हा अगदी सुरुवातीपासूनच भजनाला रंग चढून सर्वांच्या मनोवृत्ती तन्मय झाल्या.
3 तास गोड भजन झाल्यावर श्री महाराजांनी श्री रामरायाच्या मुखाकडे अत्यंत प्रेमानं पाहिलं आणि अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा हे 2 चरण म्हणले. इतक्यात त्यांच्या ओंजळीमध्ये श्री रामरायाच्या गळ्यातली सुंदर गुलाबाची फुलं येऊन पडली. श्री महाराजांनी रामरायाला साष्टांग नमस्कार घातला आणि ती फुलं प्रसाद म्हणून सर्वांना वाटून दिली. अशा प्रकारे रामरायाच्या मूर्तीची स्थापना श्री महाराजांनी रामरायाच्या कृपेनच केली. ते थोरले श्री रामचंद्र प्रभू थोरल्या रामाच्या मंदिरात गोंदवल्याला विराजमान आहेत. श्री महाराजांच्या चरित्रात इथून पुढं काय घडलं ते आपण क्रमशः पुढच्या भागामध्ये पाहूयात. आत्तापर्यंतचे सगळे भाग या चरित्राचे ज्यांना ऐकायचे असतील त्यांच्यासाठी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची एक प्लेलिस्ट आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवर तयार करून ठेवली आहे. या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक ओपन करताच अगदी पहिल्या भागापासून आताच्या भागापर्यंतचे सर्व भाग क्रमाक्रमाने आपल्याला ऐकता येऊ शकतील. तेव्हा ज्यांना कुणाला हे सगळे भाग ऐकायचेत त्यांनी या प्लेलिस्टच्या लिंकचा जरूर उपयोग करून घ्यावा. आजचा भाग श्री महाराजांच्या चरणारविंदी, रामरायाच्या चरणारविंदी सादर समर्पण करूयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया, मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मलाई तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.